लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत दररोज अनेक राजकीय वेगवान घडामोडी घडत आहेत. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ आमचाच असे म्हणत दावा सांगणाऱ्या प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने इथून अफसर खान यांना उमेदवारी दिली आहे. या लोकसभा मतदारसंघाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर इथे हिंदू विरुद्ध मुस्लिम म्हणजेच खान पाहिजे की बान या मुद्द्यावर निवडणुका लढल्या गेल्यात. खान पाहिजे की बान या जोरावर शिवसेनेने या मतदारसंघातून तब्बल सहा वेळा विजय मिळवलेला आहे. गेल्या निवडणुकीत एम I am Vanchit Bahujan आघाडीच्या युतीमुळे इम्तियाज जलील यांचा विजय झाला होता. परंतु आता स्वबळावर लढणाऱ्या वंचितने इम्तियाज जलील यांच्या विरोधात काँग्रेसचे माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते अफसर खान यांना उमेदवारी देत संभाजीनगरच्या निवडणुकीतील खान पाहिजे की बान हे चित्र बदलून आता खान विरुद्ध खान अशी टक्कर निर्माण केली आहे. अफसर खान यांच्या उमेदवारीने इम्तियाज जलील यांच्या हक्काच्या मुस्लिम मतांमध्ये विभाजन होईल असा अंदाज आता व्यक्त केला जात आहे. शिवाय प्रकाश आंबेडकर मानणारा दलित समाज पूर्णपणे अफसर खान यांच्या पाठीशी उभा राहील, ज्यामुळे वंचितला विजय मिळाला नाही तरी इम्तियाज जलील यांना दुसऱ्यांदा खासदार होण्यापासून रोखण्याची प्रकाश आंबेडकरांची खेळी यशस्वी ठरू शकते. लोकसभेचा उमेदवार म्हणून एम I am आणि वंचितच्या उमेदवारांची तुलना केली तर त्यात निश्चितच इम्तियाज जलील हे सरस ठरतात. उच्च शिक्षित आणि सामाजिक प्रश्नांची जाण असलेला नेता म्हणून इम्तियाज जलील हे गेल्या दहा वर्षात नावारूपाला आले आहेत. खासदार होण्याआधी मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी केलेली कामगिरी, सामाजिक प्रश्नांवर केलेली आंदोलने आजही स्मरणात आहेत. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये खासदार झाल्यानंतर जिल्ह्यातील अनेक प्रश्नांना संसदेत वाचा फोडत त्यांनी एक सुशिक्षित, आक्रमक आणि अभ्यासू खासदार म्हणून आपली प्रतिमा मतदारांमध्ये निर्माण केली आहे. त्या तुलनेत वंचितने उमेदवारी दिलेले अफसर खान यांचा राजकीय अनुभव अत्यंत कमी आहे. तीन वेळा महापालिकेत नगरसेवक, विरोधी पक्षनेता आणि स्थायी समितीचे सभापतीपद हीच त्यांची राजकारणातील ओळख आहे. त्यांनी अगदी कालच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि अकोल्यात जाऊन प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत संभाजीनगरमधील उमेदवारी मिळवली. वंचितकडून इम्तियाज जलील यांना रोखण्यासाठी तगडा उमेदवार दिला जाईल अशी अपेक्षा मात्र यामुळे फोल ठरण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षात पडलेली फूट तसंच भाजपची साथ नसल्याने खैरे यांना यावेळी आपली व्होट बँक राखत अतिरिक्त मतांची जमवाजमव करावी लागणार आहे. महाविकास आघाडी असल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा त्यांना फायदा होणार असला तरी इम्तियाज जलील यांच्या वोट बँकेला सुरुंग लागणे गरजेचे आहे. अफसर खान यांच्या उमेदवारीमुळे ही शक्यता निर्माण झाली असली तरी ते किती मोठ्या प्रमाणात एम I एमला नुकसान पोहोचवू शकतात यावर खैरे यांच्या विजयाचा मार्ग ठरणार आहे.